हाय गाईस, तर चला बघूया आता मार्केटमध्ये आपल्याला उद्या कशा पद्धतीने वर्किंग करायचं आणि मार्केट उद्या कसं राहू शकते. उद्या आहे फिन निफ्टीची एक्सपायरी, त्यामुळे फिन निफ्टीमध्ये मोठ्या प्रमाणात रॅली होऊ शकते. जर फिन निफ्टीमध्ये जर कॉल साईडला जर रॅली होत असेल तर निफ्टीमध्ये पण कॉल साईडला रॅली व्हायला पाहिजे. आता निफ्टीने जर बघितलं तर ह्या ठिकाणी एक रेजिस्टन्स झोन क्रिएट केला, म्हणजे हा एक निफ्टीचा रेजिस्टन्स झोन आहे. जर या रेजिस्टन्स झोन असला तर इतका पण हा असं स्ट्रॉंग नाही. जर निफ्टीला जर डाऊन यायचं म्हणलं तर सडनली फास्टमध्ये डाऊन यायला पाहिजे, तसं निफ्टी डाऊन आलेलं नाही आहे. मार्केटनं हायर आणि लो आणि हायर हाय आणि हायर लो असं एक मार्केटने एक लेवल असं झोन क्रिएट केलेलं आहे. आता ह्या झोनच्या हिशोबाने जर मार्केटमध्ये बघितलं तर एक बाईंग निर्माण झालं आहे आणि बाईंगच्या प्रश्न माझ्या हिशोबाने मार्केट उद्या एकतर गॅपअपच ओपन व्हायला पाहिजे, म्हणजे बावीस पाचशे सातच्या वरतीच ओपन व्हायला पाहिजे. आपलं जर टार्गेट बघितलं तर आपली कंडिशन पण अशी होती की इथं कॉलला बसायचं आहे. तुमचं टार्गेट बावीस चारशे पंच्याऐंशी आणि बावीस पाचशे सात हे आपण टार्गेट इथून तुम्हाला सांगितलेलं आहे. ऑलमोस्ट त्यांना ऐंशी ते नव्वद टक्के तरी टार्गेट तर डन केलेलं आहे. उरलेलं टार्गेट आपलं डायरेक्ट गॅप ओपन ओपन होऊन ते आपलं टार्गेट अचीव करून देऊ शकतं आहे. जर समजा बावीस पाचशे एकवीस जर क्रॉस झालं तर ह्यानंतर जे टार्गेट येईल हे मी तुम्हाला एकतर ग्रुपवर सजेशन करून देईन. ह्यानंतर ह्याच्या जे वरती टार्गेट असेल, जर तुम्ही जर आपल्या ग्रुपला जॉईन नसाल तर आपले ग्रुपचे लिंक बायोमध्ये दिलेले, जॉईन करून घ्या. प्रीमियम ग्रुपला तुम्हाला फ्रीमध्ये जॉईनिंग आहे. ओके, आता बघा इथं आपण कॉलला बसू शकतो. जर समजा मार्केट परत जर उद्यासारखं म्हणजे आजच्यासारखं जर केलं, गॅप ओपन होऊन परत जर डाऊन येत असेल, बावीस चारशे पंच्याऐंशी क्रॉस केलं तर तुम्ही बावीस चारशे सेहेचाळीस ह्या टार्गेटसाठी पण बसू शकता. आणि जर मार्केटनं आपण अगेन्स्टच वर्किंग केलं, जर बावीस तीनशे अठ्ठ्याण्णव जर क्रॉस केलं तर तुम्हाला बावीस दोनशे एक्क्याऐंशी हे पण टार्गेट आपल्याला दिसून येऊ शकतं. मार्केटला ह्या ठिकाणी जर असं सपोर्ट घेण्याचे चान्सेस आहेत, मार्केट इथं सपोर्ट घेऊ शकतं, म्हणजे बावीस तीनशे सत्तावीस आणि बावीस दोनशे एक्क्याऐंशी आपलं टार्गेट येणार आहे. पहिलं टार्गेट तर हेच येणार आहे. पहिल्या टार्गेटनंतर तुम्हाला जर सेकंड टार्गेटसाठी बसायचं असेल तर तुम्हाला स्टॉक्स बघावे लागणार आहेत. जर स्टॉक्स पॉझिटिव्ह असेल तरच तुम्ही दुसऱ्या टार्गेटसाठी थांबायचं आहे. त्यानंतर आपण बँक निफ्टीमध्ये बघूया, बँक निफ्टी कुठल्या साईडला रॅली करू शकते. आता निफ्टीमध्ये आपलं प्लॅन असं की कॉल साईडला, आणि बँक निफ्टीमध्ये जर बघितलं तर बँक निफ्टी पण कॉल साईडला कन्वर्ट करायला पाहिजे होते आणि बँक निफ्टीनं ऑलमोस्ट तिथं कन्वर्ट केला आहे. बँक निफ्टीमध्ये आपण टाईम फ्रेम पंधरा यूज करतो आहे, त्या पंधरा मिनिटाच्या नुसार ब्रेकआउट ह्या कॅन्डल दिला आहे आणि ऑलमोस्ट ना रिटेस्ट करून आपल्याला टार्गेट सत्तेचाळीस आठशे तीन आहे, त्यांना ऑलमोस्ट चाळीस ते पन्नास टक्के टार्गेट आपलं अचीव करून दिलेलं आहे. आणि हे पण गॅप ओपन होऊन आपलं टार्गेट अचीव करून देऊ शकते उद्या. आपलं आहे जसं आपण परवा जसं कंडिशन डिस्कशन केलं की बँक निफ्टीमध्ये असं वर्किंग करायचं, तसं आज पण आपण बँक निफ्टीमध्ये वर्किंग करणार आहोत. त्यानंतर आपण फिन निफ्टीमध्ये बघूया, फिन निफ्टीमध्ये कुठल्या साईडला चांगली रॅली होऊ शकते किंवा फिन निफ्टी कुठल्या झोनमध्ये राहू शकते. फिन निफ्टीमध्ये बघा आपण मागच्या वीकमध्ये हे प्रिडिक्शन केलं होतं की असे राहील. आता जर तुम्ही बघितलं तर मागच्या वीकनुसार प्रॉपर असं वर्किंग केलं आपण. बाय कॉलला इथं मेन्शन केलं तर टार्गेट आणि टार्गेट त्याच्या हिशोबाने फिन निफ्टीनं प्रॉपर असं वर्किंग केलेलं आहे. फिन निफ्टीच्या ज्या लेवल्स आहेत ही मी मॉर्निंगला सकाळी तुम्हाला आपल्या ग्रुपवर मिळून जातील. कुठल्या साईडला कुठं वर्किंग करायचं किंवा कुठल्या साईडला जास्त रॅली होऊ शकते हे आपण सकाळी तुम्हाला मेन्शन करून पाठवलं जाईल. पण बँक निफ्टीमध्ये, सॉरी, फिन निफ्टीमध्ये पण तुम्हाला कॉल साईडचाच व्ह्यू बघायचा आहे. फिन निफ्टी जे आता जे टार्गेट राहणार आहे किंवा उद्या जे आपण टार्गेट बघणार ते उद्या मी तुम्हाला डायरेक्ट बरोबर मेन्शन करून सांगून देईल. ओके, अशाच प्रिडिक्शनसाठी आपल्याला फॉलो करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक आणि शेअर करा. Thank you.